KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
शिक्षक समितीच्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षकांचा मरणोत्तर देहदानाचा संकल्प. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बासष्टव्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर शाखेच्या साठहून अधिक शिक्षकांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये देहदानाचा संकल्प केला. त्याच्या प्रमाणपत्राचे वितरण आज शिक्षक समितीचे ज्येष्ठ नेते रघुनाथ निर्मळ यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कोल्हापूर शहर शाखेच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात. यापूर्वी हॉस्पिटलना कोविड काळात औषधे, अंधशाळा, अनाथालय या ठिकाणी अन्नदान, वृक्षारोपण, रक्तदान, शाळांना ई-लर्निंग सेट, चित्रकला स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, इंग्लिश राईम्स कॉम्पिटिशन, इंग्रजी वक्तृत्व स्पर्धा असे विविध उपक्रम राबविलेले आहेत. यावर्षी देहदानाची आवश्यकता पाहून शिक्षकांना व त्यांच्या परिवारातील घटकांना देहदान करण्यासंदर्भात आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार आज साठहून अधिक शिक्षक या मोहिमेमध्ये सहभागी झाले आहेत. त्याचबरोबर वर्धापन दिनानिमित्त मनपा गगो जाधव विद्यालयास साऊंड सिस्टीम प्रदान करण्यात आले व तेथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी एन के चव्हाण साहेब, शिक्षक समितीचे राज्यप्रमुख सुधाकर सावंत, राज्य प्रतिनिधी उमेश देसाई, शहराध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस संजय कडगावे, राज्य प्रतिनिधी उत्तम कुंभार, सुनील पाटील, अनिल शेलार, सुभाष माने, सुभाष धादवड, प्रकाश पाटील, ज्योतिबा जाधव, मयूर जाधव, विनोद कुमार भोंग, तृप्ती माने, सौ शुभांगी गुरव, सचिन हावळ, राजेंद्र चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात खाडे आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.